शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ काय आहे ती बातमी. तर चला, नमो किसान योजना आणि पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचा हप्ता एकत्रित या ठिकाणी दिला जाणार आहे. तर चला, ही खूप आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता एकंदरीत शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा रिकामा झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना बी भरण आणण्यासाठी पैसा या ठिकाणी नाही, तर त्यांच्यासाठी खूप मोठी दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता ला राज्य सरकारने नमो किसान योजना व पी एम किसान योजना या दोन्ही हप्ता एकत्रित देण्याचा या ठिकाणी वादा केलेला आहे. जर तुम्ही हे एक काम कंप्लीट केलेले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी एक रुपयासुद्धा मिळणार नाही. जर तुमचं हे काम एक काम अधुरं असेल आणि जर तुम्ही हे काम केलेलं नसेल तर तुम्हाला हा योजनेचा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. ही योजना तुमच्यासाठी खंडित होईल. या दोन्ही योजनेचा हप्ता तुम्हाला येणार नाही. यामुळे तुम्ही हे काम अर्जंट या ठिकाणी कंप्लीट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये नमो किसान सन्मान निधी योजना व पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचा हप्ता दुसऱ्याच दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला जमा दिसतील. तर चला बघू काय आहे पुढील अपडेट. आता या ठिकाणी लक्ष द्या. तर चला जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसा वाटप सुरू झालेला आहे. या ठिकाणी लक्ष द्या, बऱ्याच जिल्ह्यामध्ये पैसा पण वाटप चालू झालेला आहे. पंधरा जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर पैसा या ठिकाणी मिळणार आहे. पण जरी तुम्ही जर का ते काम कंप्लीट केलेलं नसेल आणि ते काम तुमचं अधुरं राहिलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसा मिळणार नाही. तुमचा पैसा या ठिकाणी खंडित केला जाऊ शकतो आणि तुम्हाला तो मिळू पण नाही शकत. जर तुम्हाला पैसा हवा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, काळजीपूर्वक बघा आणि ते काम काय आहे ते तेवढं कंप्लीट करून टाका. त्याशिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारला पैसा जमा करता येणार नाही. त्यामुळे तुमचा हा पैसा बुडू पण शकतो. त्यामुळे ते काम तुम्ही काळजीपूर्वक करून घ्या आणि आजच्या आज किंवा उद्या तुम्ही हे काम कंप्लीट करून घ्या. तर चला जाणून घेऊ काय आहे समोरची अपडेट आणि ते पंधरा जिल्हे कोणते आहे, त्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसा या ठिकाणी वाटप झालेला आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ तो पंधरा जिल्हे कोणकोणते आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता की नाही राहता हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्या माध्यमातून आम्हाला समजेल तुम्हाला हप्ता या ठिकाणी कधी मिळणार आहे. तर चला, या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसा वाटप या ठिकाणी चालू झालेला आहे. तर चला ते पंधरा जिल्हे आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर चला या ठिकाणी तुमच्यासमोर पंधरा जिल्हे आलेले आहे. या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लगेच पैसा या ठिकाणी पहिल्याच टप्प्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही योजनेचा एकत्रित हप्ता या ठिकाणी याच हप्त्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांना पैसा जमा दिसतील. या ठिकाणी वाटप सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि या पंधरा जिल्ह्यांना पहिला टप्पा समजून या ठिकाणी पहिला टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्या पहिल्या टप्प्यातले जिल्हे हे पंधरा जिल्हे आहे. तर चला जाणून घेऊ कोणकोणते पहिले पंधरा जिल्हे आहे पहिल्या टप्प्यातील. तर चला, पहिला जिल्हा आहे अहमदनगर. जर तुम्ही अहमदनगरमध्ये राहत असाल तर तुम्हाला खूप आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे की आता तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्रित पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे अकोला. जर तुम्ही अकोलामध्ये राहत असाल तर तुम्हाला पण आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आता तुम्हाला पण पैसा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी दोन्ही हप्त्याचं एकत्रित मिळेल. औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल तर तुमच्या पण बँक खात्यामध्ये लवकरात लवकर तुम्हाला पैसा जमा दिसेल, कारण की हा हे जे पंधरा जिल्हे आहे ते पंधरा जिल्हे या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये काढण्यात आलेले आहे. दुस तिसरा जिल्हा चौथा जिल्हा आहे बीड. बीडमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्हा पण पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. भंडारा भंडारा जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही खूप आनंदी असणार, कारण की तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी पैसा मिळून जाईल. आणि बुलढाणा, जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला पण पैसा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी राज्य सरकारमार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होईल. तर चला चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये पण तुम्ही जर राहत असाल तर तुम्ही खूप आनंदी होणार आहे, कारण की आता तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे या ठिकाणी याच महिन्यामध्ये एक ते दोन दिवसानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर चला धुळे, इकडे लक्ष द्या. धुळे धुळे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही आनंदी व्हा, कारण की तुम्हाला आता पैसा मिळणार पहिलाच टप्प्यामध्ये या ठिकाणी पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. गडचिरोली, जर तुम्ही गडचिरोलीमध्ये राहत असाल तर तरी पण तुम्हाला पहिल्याच टप्प्यामध्ये पैसा या ठिकाणी मिळून जाईल. गोंदिया, जर तुम्ही गोंदियाला राहत असाल, गोंदियाचे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही पहिल्याच टप्प्यामध्ये या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहात, म्हणून तुम्हाला पहिल्याच ह्या दोन ते तीन दिवसानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये नमो किसान योजना व पी एम किसान योजना दोन्ही हप्त्याचे या ठिकाणी पैसे या ठिकाणी मिळतील. हिंगोली, जर तुम्ही हिंगोलीमध्ये राहत असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी पहिल्या टप्प्यात निवडलेले आहे. जळगाव, इकडे लक्ष द्या आता जळगाव, जर तुम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला पण लवकरात लवकर पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसेल. जालना, इकडे लक्ष द्या आता जालन्यामध्ये जर तुम्ही राहत असाल, जालन्याचे जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला पण पहिल्या टप्प्यामध्ये पैसा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ते पण दोन्ही हप्ते. तर चला कोल्हापूर, जर तुम्ही कोल्हापूरचे शेतकरी असाल तर अत्यंत आनंदाची बातमी. शेवटचा आहे लातूर. तर चला लातूर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी पण अति आनंदाची बातमी. पण जर तुम्ही हे काम केले नाही आणि तुमचा या पंधरा जिल्ह्यामध्ये नंबर असेल, काही पण असेल आणि तुमचे हे काम अधुरे राहिले असेल तर तुम्हाला एक रुपयासुद्धा या ठिकाणी मिळणार नाही, कारण की हे काम खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वपूर्ण काम आहे. जर तुमचे हे काम कंप्लीट नसेल तर तुम्हाला हे काम कंप्लीट करावेच लागेल, त्यानंतरच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा करता येईल किंवा राज्य सरकारला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा टाकता येईल. तर चला जाणून घेऊ ते काम कोणते आहे आणि ते काम तुम्हाला आज किंवा उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन चेक करावे लागणार आहे आणि तुम्हाला ते काम कंप्लीट करावे लागणार आहे. तर चला जाणून घेऊ ते काम कोणते आहे. ते काम केल्याविना तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसा जमा करता येणार नाही. राज्य सरकारला तुमच्या बँक खात्यामध्ये योजनेचा कोणत्याही योजनेचा पैसा तुम्हाला टाकता येणार नाही. तुमच्या भविष्यासाठी हे एक काम खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जर तुम्ही हे काम अर्धवट सोडून आलेला असाल किंवा तुमचं हे काम बाकी असेल, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही लगेच बँक खात्यामध्ये जा आणि हे एक काम कंप्लीट करा. तर चला जाणून घेऊ पुढल्या अपडेटमध्ये ते काम कोणतं आहे. तर चला या ठिकाणी आपण बघू शकतो हे काम आपण पुढल्या याच्यामध्ये बघू. तर चला, तर इकडे लक्ष द्या, काळजीपूर्वक ही गोष्ट तुम्ही लिहून घ्या किंवा तुमच्या लक्षात ठेवा. तुम्हाला हे काम लवकरात लवकर करायचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं हे काम कंप्लीट असेल तर त्यांना कोणतीच या ठिकाणी अडचण नाही, त्यांच्या बँक खात्यामध्ये एक ते दोन दिवसानंतर पैसा या ठिकाणी प्राप्त होईल. हे काम जाणून घ्यायचे आधी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला पण नमो किसान योजना अनेक योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुम्ही घेत असाल आणि तुम्हाला अपडेट या ठिकाणी हवी असेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला जाणून घेऊ काय आहे ते काम. जर तुम्ही हे काम पूर्ण केले नाही तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. अपडेट ऐका, जर तुमचं आधार या ठिकाणी लक्ष द्या, जर तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर करून घ्या. या ठिकाणी अपडेट ऐका, अपडेट खूप मोठी आहे. जर तुमचं आधार कार्ड जे आधार कार्ड असतं ते तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. या ठिकाणी लक्ष द्या, तुम्ही ते काम लवकरात लवकर आटपून घ्या, कारण की आता दोन ते तीन दिवसानंतर तुम्हाला एकत्रित नमो किसान सन्मान निधी योजना व पी एम किसान योजना या दोन्ही योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे काम तुमचं कंप्लीट नसेल तर करून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांचे हे काम कंप्लीट आहे तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, आणि ज्या शेतकऱ्यांचं हे काम कंप्लीट नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बँक खात्यात जाऊन हे एक काम कंप्लीट करून घ्या. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुमचे बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे हे काम अधुरं आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी होणार आहे. अह महत्त्वपूर्ण, कारण की हे काम जर तुमचं कंप्लीट नसेल तर तुम्हाला एक रुपयासुद्धा या ठिकाणी मिळणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर चला मिळूया मवरच्या व्हिडिओमध्ये.